हे देख, तावडे, हे देख.
हे बघ, हे बघ, दोन दोन.
मित्रांनो, हे बघा.
तीन तीन, चार चार, इथे.
तीन, हे बघा मित्रांनो, चार चार पापलेट एकाच जवळ, जिवंत, एकदम खतरनाक साईज.
दोन आहे.
मित्रांनो, अजून एक दोन बादला बादला जातात मित्रांनो, अजून दोन.
हे देखील.
खतरनाक साईज.
हे बघ.
मित्रांनो, परत एकदा, मगाशी चार, आताच आता तीन, खतरनाक. दुसरे मित्रांनो, अजून एक खतरनाक साईज. आणि बघा, इथे तावडे, इथे दोन दोन. तावडे इथे अजून हे बघा मित्रांनो, दोन दोन. साईज बघा एकदम खतरनाक मित्रांनो, पापलेट. पापलेट बघा मित्रांनो, एकाच वायलीला खतरनाक आपल्याला आहे पापलेट. नमस्कार मित्रांनो, मी गणेश वाडे. परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन येतो. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी म्हणजे वादळाच्या नंतर मित्रांनो, 10 ते 15 दिवसांनंतर मित्रांनो, आज आलोय पहिल्याच दिवशी मित्रांनो पापलेट मासेमारी करायला. तर मित्रांनो, जवळपास परत एकदा आपण चाललोय मित्रांनो, पाणी आहे ते मित्रांनो, बोटी चाललोय मित्रांनो. त्याच्यामुळे आता चाललोय मित्रांनो आपण खांदेरीच्या थोडं जवळ जवळ तिथून पापलेट मासे मित्रांनो करणार आहोत आज. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खतरनाक असणार आहे. बऱ्याच दिवसांनी मित्रांनो, अगदी वादळाच्या नंतर मित्रांनो आपला पहिलाच दिवस असणार आहे. तर बघू आज बऱ्याच दिवसांनी मित्रांनो आज आपल्याला काय भेटतो. चला, जवळपास आता 10-15 मिनिटानंतर आपण पोहोचू ते म्हणजे आपल्या स्पॉट. वारा मित्रांनो, भरपूर वारा आहे, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. चला.
चालू काय? मित्रांनो, आपल्याला अजून एक आलेलं आहे पापलेट. आपल्याला पहिल्याच आपण जाल खेचला आणि पहिल्याच जालीला आपल्याला आली ती म्हणजे तीन पापलेट. पापलेट बघा, एकदम जिवंत, खतरनाक साईजचं आहे मित्रांनो पापलेट, एकदम जिवंत, एकदम जिवंत. आणि आणखीन आपल्याला दोन, आपण एकदा पूर्ण उभे म्हणजे अजून दोन. ते घे, ते घे, ते घे. एकदम मित्रांनो, पापलेट जिवंत आहे, खतरनाक साईजची. एक जरा मोठा साईजचा आहे आणि दोन लहान साईजचे आहेत मित्रांनो. एकदम जिवंत पापलेट. आणि हे तीन पापलेट पहिल्या टोयलीची.
हे पापलेट आहे तुला, त्यानंच का जाणार
इथं काय?
टाक, टाक.
घे तेवढे. मित्रांनो, आपल्याला अजून एक जबरदस्त साईज पाहिजे.
ठेव, साईडला ठेव, साईडला ठेव. बाबा, आता 20-25 नवीन सेन्सरला काहीच नाही आहे एक. हे बघ.
मित्रांनो, अजून एक खतरनाक साईज.
ठेव, ठेव, साईडला ठेव.
याला येते.
अरे दोन आहे घरी किती
हे बघ आला, हे बघ, आला, हे बघ.
दुसरं काय मित्रांनो, आणखीन एक आपल्याला तिसरं पापलेट.
काट्या काढू.
आरामात पालवलं. मित्रांनो, आपण दुसरं जाल पालवला. दुसऱ्या जालीला देखील आपल्याला तीन पापलेट आली आणि पापलेटाची साईज मित्रांनो बऱ्यापैकी आहे. एकदम पापलेट एकदम जिवंत हे बघा, हे पहिलं इथे मित्रांनो, हे आहे ना, त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे पापलेट. हे दुसरं, हे दोन आपण जाली घेतली. दोन जालीला आपल्याला आली कमीत कमी सहा पापलेट मित्रांनो. हे आहे ते दुसरं, हे बघा, चांगली साईज आहे. आणि हे आहे ते मित्रांनो तिसरं पापलेट. तुला ते ठीक आहे मित्रांनो, आपल्याला या मध्ये तिसरं पापलेट एकदम जिवंत. बघा कशा प्रकारे हलतंय, एकदम जिवंत पापलेट. मित्रांनो, जवळपास आपण पालवले तर म्हणजे दोन झाली. दोन झालीला मित्रांनो आपल्याला कमीत कमी ते पण म्हणजे सहा पापलेट आली. ते एका जालीला तीन, एका जालीला तीन. तर मित्रांनो, आणखीन आपली दोन जाली मित्रांनो मांग मारले, त्याला देखू आपण, बघू किती पापलेट येतात. आणि माझ्या मित्रांनो मागे बघू शकता, अगदीच एकदम मित्रांनो खांदरी जवळ पापलेट जाली मारली. चला मित्रांनो, तिसरा मांग घ्यायला चाललोय, तुम्हाला दाखवतो काय ते.
उभी ना झाडू.
मित्रांनो, शेवटच्या जालीला पहिलेच मित्रांनो आता जाली पालवायला सुरुवात केली आणि पहिलेच पापलेट. स्टॉप ठेव हं. येल तर मित्रांनो, खतरनाक साईज. साईज बघा एकदम कसली दणकी आहे. एकदम मोठ्या साईजचं पापलेट आलंय.
हे घे, पटाचं नाव लागते तो कशा नेसवायला सूर्याचे आठ वर्ष टाकून चिप एकदाच बसू डायरेक्ट तो बॅकला होतो आणि
.
ठीक आहे, काय बोट सारखी करू काय? अरे सांगितलं ते बायका करता बायको नाही.
ए येऊन दे, ये तांबडे अंश काढे त्या लाईट वाढवा सांगते.
नाही व्हिडिओ येईल आता. जागा सोडली तरी जागा तरी काय शिकवली?
इथे काय मित्रांनो, अजून एक जिवंत पापलेट.
माझा तूच बोलला तर एकटा.
काय तांबडे. हे दे तांबडे, हे दे.
इथे हे बघ, हे बघ, दोन दोन.
मित्रांनो, हे बघा.
तीन तीन, चार चार इथे.
तीन, हे बघा मित्रांनो, चार चार पापलेट एकाच जवळ, जिवंत एकदम खतरनाक साईज.
दोन आली, दोन आली.
मित्रांनो, अजून एक दोन बादला बादला जाता मित्रांनो, अजून दोन खतरनाक साईज.
हे देखील. हे बघ.
मित्रांनो, परत एकदा मगाशी चार, आता आता तीन खतरनाक.
वर्षा काकात नाही थोबे.
आवड्या उभा रे कदड्या. हे दे मित्रे. मित्रांनो, अजून एक खतरनाक साईज. आणि बघा कथा कथा पापलेट येतात आपल्याला.
देवा, देवा, देवा. कसले वास वाढत होता. अजून दोन माणसं हवी.
आवडे ते रे.
नाही आयडी घे व्हिडिओ.
आवड कारलीस तरी सांगतो.
एक तर लागू जातो लास्ट स्टार्टिंगला.
इथे तावडे, इथे दोन दोन. तावडे इथे अजून एक. हे बघा मित्रांनो, दोन दोन.
अजून एक लागू लावा.
काय खपलं का?
खपलं बोललो.
तावडे थांबी, थांबी, थांबी. तावडे इथे बघा. उभा रे, उभा रे, उभा रे.
होत पहिले हेच करतो.
उभा रे. मित्रांनो, आपण शेवटची मित्रांनो जाल होतं, चार मांग मारले होते, तीन मांगाला आपल्याला सहा आली होती आणि एका जायला मित्रांनो पापलेट बघा भरपूर आली शेवटच्या झालेला. हे बघ तुम्हाला दाखवतोय. एक ह्या झालेला, ह्या मांगाला खतरनाक अशी मित्रांनो पापलेट आपल्याला आली. कमी कमी 10 ते 12 आली, ते म्हणजे शेवटचे झालेला. बघा दोन. मित्रांनो, तीन.
हे हात लावा हे. आणि वाढवते.
जा ताई घेऊन जा ते कोपऱ्यात घेतला.
4, 5.
अरे घेतला धर भावेश. हा कुठला असताय काय?
6, 7, 8, 9.
16 लागेल 16.
हा
16 दिन 16.
16, 2, 3, 10. आपल्या सारखं तर 11, 12, 18, 13, 17, 18,
18 दिन 18.
13, 17, 17.
17. अरे हे काय झालं?
चालू होती व्हिडिओ. आणि मित्रांनो साईज बघा, एकदम खतरनाक साईजचा पापलेट. आपला फोटो काढ एक. साईज बघा एकदम खतरनाक मित्रांनो पापलेट.
आणि मित्रांनो, पापलेट चालू धरूया. दाखवा. पापलेट बघा मित्रांनो, एकाच वायलीला खतरनाक आपल्याला आहे पापलेट. असला. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
का? 4-5 सेकंद.
अरे, इथे भर.
4-5 सेकंद थांब. का ती नाली बिलींची सगळी म्हणजे उरता नाही. किती? घे, धरी, धरी, कॅमेरा धरी, धरी. बास घे, बास, बास, बास.